माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शीमधील श्रीशैल परमेश्वर कानोरे, वय वर्ष 27, या तरुणाला रेल्वेमध्ये नोकरी लावतो म्हणून बार्शी येथील समाधान बालाजी वट्टमवार याने 1.75 लाखांची फसवणूक केल्याची फिर्याद पांगरी पोलिसांमध्ये दाखल झाली होती. वट्टमवार याने कुर्डवाडी रेल्वे स्टेशनवर सहाय्यक कनिष्ठ लेखापाल या पदावर नोकरी देण्याचे खोटे आश्वासन देऊन आणि रेल्वेचे खोटे नियुक्तीपत्र दिले होते. या प्रकरणाचा तपास करताना कानोरे या तरुणाकडील नियुक्तीपत्र आणि पत्रावर स्वाक्षरी करणाऱ्या रेल्वे अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात आली. त्यावेळी ते नियुक्तीपत्र फसवे आणि बनावट असल्याचे निष्पन्न झाले. त्या संदर्भात संशयिताचा शोध घेण्यास एक विशेष पथक तयार करण्यात आले. त्यात रेल्वे पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद यादव, सिद्धेश्वर पाटील, संतोष गायकवाड, बाळासाहेब चौगुले यांचा समावेश होता. श्रीशैल या तरुणाने पांगरी पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून पांगरी पोलीस CBI railway पोलिसांच्या पथकाने समाधान वट्टमवार, राहणार सुभाषनगर बार्शी यास अटक केली असून पांगरी पोलीस या घटनेचा पुढील तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.